हॅलो गाईज, तर आपण जातो तो कुर्ल्यावर. तर बघूया आपण काय काय आपल्या कुर्ल्यावर बघायला भेटतंय. तर बोला,
बोला बी.
अरे बोल रे,
टायमा बोलत नाही रे, हकतो रे टायम टायम हकतो हर टाइम हट.
काय नाही, चल जाऊन दे, चल
चल बोल, चल आता बोल, आता बोल.
चल चल. तुझा डायलॉग बोल.
तो हे गाईज, आपण आज जातोय कुर्ल्यावर. तर कुर्ल्यावर तुम्हाला खूप काय बघायला भेटणार आहे. सध्या आपण कातलावर आहे. बोला आता पुढच्या तुझा आहे.
कुर्ल्यावरती आपल्याला एक धबधबा भेटणार आहे बघायला. अजून अं, काय रे,
सावित्री नदी पण भेटणार आहे ना.
काय रे अमय, अमय तुला काय काय दिसणार आहे बघायला?
आपण बघू शकता गावाला विण्यासाठी गोडबीचं पाणी आहे. तसेच X Y Z.
X Y Z म्हणजे काय, तुला म्हणलं काय? भावेश तू काय काय बघणार?
आणि ह्याच प्रकारे आपल्याला कुर्ल्यावरतून सर्व पाच सहा गावा दिसू शकतात. रायगड, मंडणगड, खलाटी, आंबवणे, आंबडवे. So guys come here.
तर काय आपण बघूया आपल्या पुढे काय काय बघायला भेटतंय. तर चला बाय. तर आपण बघूया पुढे आपल्याला काय काय नवीन नवीन प्रकारचे बघायला भेटणार आहे. तर तुम्ही आम्ही तर बघितलेलंच आहे आपलं कुर्ला कसं आहे, तरी आपण पावसाळ्याचा सीन बघूया कसं काय आपल्याला बघायला भेटतंय ते. ग्रीनरी बघा आपण
मानगाव पण दिसलं माहित.
Down the streets, feeling the breeze. In the sunshine state where dreams come with ease. Palm trees swaying with the ocean in view. This is the place where I always feel brand new. Sipping on a smoothie, chilling by the shore. Got my shades on, feeling like I can't be ignored.
बघूया. मंग्या अभि तर
Sun kissed skin.
अभि आलाय, हा अभि आणि सॉरी काय रे होतंय.
अमर अमर चला फॉलो करा प्रत्येकाने आम्हाला.
तर आपण बघूया मंग्या आणि अमर आलेला नाही ते तर काय काय
हा बघा आमच्या कातला, हा बघा आमच्या कातला.
येऊ घे
आणि ती तिकडे आमची सावित्री नदी,
हा आपला कातला सावित्री झूम करूया का आपण जरा?
कर कर
ती आपली सावित्री नदी,
सावित्री नदी आपण बोलतो खालटचे पाणी.
खालाटचे पाणी.
हा आपला इकडे गाव आला,
काय नाही, ते वरतून दिसेल ना आपल्याला, वरतून तुम्हाला दिसणारच आहे.
आपण आपण वरून बघूया. चला आपण पुढचा भाग घेऊया.
हे भाई
आता आपण चालत जातोय. आपल्या इथे ना आपल्या पूर्वजांनी सांगितलं, म्हणजे पूर्वजांनी सांगितलेलं आहे ना रे अभि, की इथे आपल्या शंकराची पिंडी एक दिसते रस्त्यात. तर बघूया ती कशी दिसते आणि कोणत्या ठिकाणी आहे.
आपण लावूया शोध,
शोध लावायची बाबा गरज नाही रे,
तो लावलाच आहे
म्हणजे येईल आपल्याला.
निसर्गाची देण बोलतात ना एक प्रकारे स्वयंभू.
स्वयंभू.
आपण लावूया.
हे कुठे आहे अभि ती शंकराची पिंडी?
अभि चालके, ह्याला कुर्ल्याचा एकूण एक टप्पा माहिती आहे.
जर्सी नंबर थर्टी थ्री चालके. आता काय बोलके करतात आपल्याला बघूया. तर हे दोन भाव चंगू मंगू, हा चंगू हा मंगू, बघूया काय आपल्याला दाखवतायत त्यांचा जादू. तर हे बघा अशा प्रकारे आपल्या शंकराची पिंडी इथे दिसणार आहे.
हर हर महादेव.
हो रे, खरोखर म्हणजे शंकराची पिंडीच आहे रे तिथे. तर आपण बघूया शंकराची पिंडी. हे बघा एक प्रकारे शंकराची पिंडी, एक प्रकारे म्हणजे शंकराची पिंडीच आहे.
पिंडीच आहे. फुले ठेवून.
त्या साईडून पण दाखव
बोलो हर हर महादेव.
सरा
काय आला फुल फुल वाहूया. अशा प्रकारे आमचा पहिलाच ब्लॉग आहे. काय रे
जरा गडबड चालू आहे.
ते शब्द सुचत नाही, शब्द सुचत नाहीत.
Walking down the streets, feeling the breeze. In the sunshine state where dreams come with ease. Palm trees swaying with the ocean in view. This is the place where I always feel brand new. Sipping on a smoothie, chilling by the shore. Got my shades on, feeling like I can't be ignored. Sun-kissed skin, feeling so alive in the soft rap rain.
थांब, काय बोलला तू?
पारबाच्या हारावर
तर आपण बघू शकता पारबा, निसर्गाची देण, निसर्ग.
त्याला आम्ही पारबाच्या पारबा असं नाव दिलेलं आहे त्या डोंगराला.
पारबाजी हार बोलतात ना?
पारबाचे हात.
इथनं बघ, इथनं चांगला व्ह्यू, सगळं रायगड पण दिसतो इथनं.
इकडे आम्ही आलो डुक्कर पकडायला, इकडून डुक्कर आम्हाला पकडेल.
तुम्ही बघू शकता सध्या आमच्या फोनला क्लिअरिटी चांगली नाही, फोनवरती ब्लॉग चालू आहे आमचा.
हा ब्लॉग चालला तर आम्ही नक्कीच पुढे आयफोन घेऊ.
हो, आयफोन घेऊ तुमच्या सपोर्टनी.
<laughs>
काय तर तुम्ही बघून घ्या, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे MJ studio.
उर्फ उर्फ काय रे? काहीच नाही.
तेच आहे एम जे.
काय
<laughs> आपण बघू शकता एकदम म्हणजे म्हणजे आपल्याला गायडन्स करू शकतात हे दोघं माणसं, ज्यांनी दोन्ही कॅब घातलेली आहे.
त्या त्या टोकाजवळ ना सर्व दिसतं, खलाटी, पांगलोली.
तर
कोणत्या कोणत्या
त्या डोकावर नाही बघा आता
त्या टोकापासून सर्व खलाटी, पांगलोली, शिगवण, आंबवणे सर्व गाव दिसतात.
ह्या टोकापासून
रायगड, माणगाव.
चारही गाव दिसतात आमच्या पट्ट्यातले.
बघूया, आपल्याला टाइम झाला तर आपण नक्कीच तिथे भेट देऊ आज. आज नाही तर पुढच्या ब्लॉगला नक्कीच देऊ.
तुम्ही विचार करत असाल ही पोरं कुठची आहेत, तर आम्ही आहोत राय रत्नागिरी मंडणगड तालुका आमचा, शिगवणातली पोरं आहेत.
तू नक्की मंडणगडचाच ना, कारण का पण तू रायगड बोललास. काय अभि?
अरे मग रत्नागिरी बोललो, रायगड रत्नागिरी चालतं आपलं.
तो मुंबई पुणे मुंबई मध्ये सारखा.
अरे शिवाजी महाराजांचा केलं रायगड काय करतो.
तिथनं हा आहे ना
मागं आम्ही ट्रिप काढली तेव्हा भरपूर जण आलेलो. आपल्याला तिथे जायचंय, तिथे तिथे कुठे गेला? या हारत जायचं, या हारत. बघूया आपल्याला किती टाइम लागतोय.
एक तास जाईल.
जाऊया. ये! हम फायनली कुर्ले में आ गए हैं.
हे हम तो फायनली किधर पोहोचे है.
कुर्ला.
पियुष जर डायलॉग नाही बोललास तू,
काय बोलायचं?
तू बोललेलास ना आता.
हबीबी come to Shigwan, way to Kurla, असं पण होऊ शकतं.
गॉगल अरे गेला खाली उतर. इथं
कुठे?
झूम आउट कर, झूम आउट करायचं. गॉगल कुठं पडला बघ, पडला.
हा बघ, हा बघ, हा बघ, थांब मी उतरतो.
थांब थांब, तुझ्यासोबत माझी पण गटली आहे खाली. हा बघा
चल पुढे चल.
रानातून नको ते फॅशन मारायची लागलेली सवय आमच्या अभिजित चालके ना.
चला इकडे
नादच एक आहे, नाव धाव नावाचाच ब्रँड आहे.
आता आम्ही खालतून घरातून येताना झेंडा आणलेला आहे, त्यासाठी आम्हाला लावण्यासाठी एक काठी पाहिजे.
एक काठी तोडायची.
तर आपण बघू शकता हा कळकाचा बेट. आता आपण शोधू काठी.
आपल्या हातात काठी म्हणून काढा.
तुम्ही बोलू शकता, तुमचा आवाज माझ्यामध्ये मोठ्याने.
ही पण ही होती चांगली.
दोन मिनिटं थांबा, मग काठी बघून द्या. कशी
आई बाई वरती जाडी काढा थोडी,
किती वर आलाय आम्ही बघा शकता तुम्ही.
हे थोडी गाडी घे.
नाही नाही काढत, लागत ना.
होय, यातली ही कुठे आहे?
हा काढतोस ना काचे ना मग
नाही, काठी काटा काटो.
ती होईल. झेंडा मोठा आहे.
टाक पर्सन टाक.
ती पण ती ही समोरची काढ, त्याच्या पाठची मला ती काढते, ती पण गाडी.
नाही कडक आहे.
काय अभि, या भावेशनी पिशवीच नाही आणलं, रशी टाकून दिला.
अरे भावीसला हातात ठेव बोललेलो
अरे याला सांगून ठेवलेली.
बापरे, नको पाहिजे आपला रेकॉर्डिंग पाहिजे.
सो गाईस, इथे आता भांडणे चालू आहेत, आपण बघू शकता.
Amay the blogger, Amay the blogger.
मी व्हिडिओ काढतोय, तू आपला आवाज पाहिजे, आपला आवाज. हा हा
बघून द्या. चला काठी आपण फायनली काढलेली आहे, तिला जरा सोलूया काठीला.
आता अभि बघू शकता काठीचा काठी काढलेले.
आता बघा बघूया.
अगला स्टेशन कुर्ला, पुढील स्टेशन कुर्ला, नेक्स्ट स्टेशन
पियुष जगताप कुर्ला कुर्ला.
आता बघू शकता आपण आपली शिगवण एक्सप्रेस थांबलेली आहे.
बट रस्सी पाडवला मनीषाला. मी मी तुझ्याकडे दिलेली.
आता तुला काय बोलू बावड्या?
ए, मी तुला सांगितली मनीषा तुझ्या रस्सी ठेवली, बोला ठेव.
काय रेकॉर्डिंग चालू आहे अजून, रेकॉर्डिंग मध्ये सापडेल कुठे ना कुठेतरी.
हा बोलला बोलला. बघ
हा एवढं लक्षात ठेव भावेश.
आता संतोष कडून भेटतच नाही,
संत आता भेटत ना तर लक्ष्मी भेटते.
भेटतो
भेटतो काय काय करणार, मुंबईच्या माणसांना माहिती असतं.
भेटतो मॉर्निंग बीच मधनं मला. बाबा इथून कोण खालती जायला तुझी आता.
चलो हबीबी
सो गाईस, आता आम्ही लवकरच कोडबीचं
हबीबी
फक्त
पाणी,
गुल्ला गुल्ला
मोबाईल फक्त पुढे.
गाठत आहोत. चलो
आता आपण मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की आपण लवकरच कोडबीचं पाणी बघू आणि आता आपण नाईन्टी नाईन पर्सेंट पोचलो आहोत.
एक पर्सेंट
आपण बघू शकता नालासोपारा वेस्टर्न लाईन रे, नालासोपाराची हीच लाईन. हा, तिथं शेवटचं स्टेशन असते विरार आणि लास्ट स्टेशन असते, नाही रे काहीतरी उलटा बोललो, नाही पहिला स्टेशन असतो विरार, शेवटचं स्टेशन असतो चर्चगेट. तसंच आपण आता गेल्याप्रमाणे आपला पहिला स्टेशन आहे शिगवण गाव, नेक्स्ट स्टेशन रावारी, पुढील स्टेशन पेंढरा,
पेंढरा.
नाही कोडबी.
भाजला घर
भाजला घर कुठे गेला?
खालती, भाजला घर खाली.
आपली फास्ट ट्रेन नाही, स्लो ट्रेन आहे. हा
पावसाळ्यात साठवण केलेला पाणी हा आम्हाला
भावेश सावकाश,
दोनदा
महत्वाचा असतो.
उन्हाळ्यात ह्या कोडबी ह्याच्यावरूनच भेटतो.
मनीषदा
पियुष झूम आउट कर, आपल्याला आवाज येत आहे.
तुम्हाला आवाज येत असेल असं आम्हाला वाटतंय कोडबीचा पाणीचा.
ठिकाण ते म्हणजे कोडबीचं पाणी.
मनीषदा
पावसाळ्याचं चोवीस तास चालू असणारं घरोघरी पाणी.
तुम्ही सीन बघू शकता खालती, एकदम भयंकर आणि सुंदर असं बघू शकता तुम्ही सीन. तिथनं आम्ही आलेलो आहे की वाटही दिसत नाहीये, त्या वाटेतनं आम्ही आलोय.
आपल्याला हे पाणी पाहिजे.
पाय स्लीप होईल सावकाश.
झालं मला तिसऱ्यांदा झाला
आपला छोटा भीम बघूया कसं चालतोय.
छोटा भीम.
छोट्या भीमला झूम आउट करा, झूमिंग करा, झूमिंग चालू आहे ना छोटा भीमला.
हम्म
छोटा भीम तिकडून कुठून?
मग
अरे इकडून. ए छोटा भीम बघा कुठे चालला, लाडू खाऊन नाही आलेले दिसतायत.
अरे कुठून जाऊ? कुठून जाऊ का धावत?
सावकाश धावत नाही जायचं, पोचली गटली का आली खाली.
तुम्ही आता थोड्या वेळात बघू शकता एक नंबर असं दृश्य बघायला भेटतं तुम्हाला दृश्य. अभि आणि आम्ही पुढे गेलेले आहेत पाण्याचा अंदाज घ्यायला. तर बोला ना, कॅमेरामॅनला घेऊ शकता का तुम्ही? मग
कोडबीच्या पाण्यावर
सो गाईज, आपण बघू शकता कोडबीचं पाणी एकदम पहिले पाणी
खूप गळगळीत आहे.
ए सावकाश सावकाश पियुष, आपला रेकॉर्डिंग पाहिजे, रेकॉर्डिंग.
सध्या आम्ही लय खालती होतो, आता वरती गड्या सध्यावर आलेलो आहे.
आपण बघू शकता रायगडचा डोंगर, तो बघा खूप दिसतोय तिकडून. मसळा,
झूम कर ना, झूम कर.
काय नाही, आपल्याकडे व्हिडिओलाच लेट कमी.
चोराडी
मस्त आहे त्या, पण
श्रीवर्धन, श्रीवर्धन सारखे असे पर्यटन आपण बघू शकता. तसेच आता मी तुम्हाला मगाशी व्हिडिओ मध्ये सांगितलंच होतं की आपण लवकरच कोडबीचं पाणी बघू शकतो. आपण बघू शकता कोडबीचं पाणी आम्हाला बारा महिने हाच पाणी प्यावा लागतो.
काय शुद्ध पाणी आहे रे.
बारा महिने
शुद्ध पाणी आणि एकदम हायजेनिक पाणी बनवू शकता तुम्ही ह्याला.
आपला खालचा विहिरीवरचा खालचा
हायजेनिक पाणी म्हणू शकता. किती सुंदर आणि किती चांगलं शुद्ध पाणी आहे.
मराठी भाषेत, शुद्ध मराठी भाषेत निव्वळ असं पाणी,
निव्वळ असं पाणी आणि वरती एक चांगला स्पॉट, तुम्ही इथे बसू शकता, चांगलं एकदम म्हणजे नजारा घेऊ शकता ह्याचा.
हे बघा शुद्ध पाणी, आमचं पिण्याचं पाणी शिगवण गावातलं, त्याचं नाव म्हणजे कोडबीचं पाणी. आणि तो तिथून पाय पाणी सुरू झालं. इथं बोट दाखवा यश.
एवढ्या उन्हात पण एवढं गार पाणी म्हणजे एक सुकून भेटू शकतं आपल्याला, एवढं गार पाणी आहे.
आता आपण इथे मी आता मोबाईलच ओपन केलेला आहे, बघू शकता. मला माझ्याकडे दोन तीन सिम असून मला
काय थांब थांब काय बोललो तू? दोन तीन सिम?
दोन तीन.
आता तुझा कोणता मोबाईल मला पहिला सांगू शकतोस?
आयफोन सोळा, आयफोन सोळा.
आपण हे ना
त्याच्या मोबाईलचे नाव म्हणजे आयफोन सोळा.
सोळा आहे. तर आपण बघू शकता माझी मराठीच भाषा.
आणि त्या पन्नास भेटत मराठीत, आणि मराठी बघा
मराठी नाही, मराठीत मला आहे.
आता खोटं बोल नको, खोटं बोल नको.
ही काठी आहे.
फोटो काढ.
चला तर आपण आता जाऊया.
नाही, डायरेक्ट फोटो कुर्ल्यावरती काढायचे.
काय फोटो कशाला आलायस तू फोटो काढायला?
फोटो बिटो डायरेक्ट कुर्ल्यावरती काढायची, इथे खाली फोटो बिटो
कुर्ले कुर्ले तुझे काळे काळे बाल,
गुलजीचा
गुलाबी गाल ग मला
सोडून गेली ग कुर्ल्याला.
काय काय सोडून गेली का?
कुर्ल्याला.
चला तर आपण जाऊया. सॉरी, पुढे नेक्स्ट स्टेशन,
बोललो ढेग आणायला. कुर्ला.
नेक्स्ट स्टेशन आणि शेवटचे स्टेशन
हा मुंबईचा स्टेशन नाही आहे, हा गावचा स्टेशन आहे.
काय बोलताय पब्लिक? हबीबी हे बघू शकता, दोन भाव, मोठा भाव छोटा भाव. नाही आपण ए ना काय बोलू शकतो, ढोलू बोलू बोलू शकतो या कालिया आणि काय
डोलू बोलू बरोबर आहे.
राजू आणि भीम.
राजू आणि भीम नाही, नाही राजू भीम नाही, ढोलू बोलू बरोबर आहे.
तर तर आपण पोचलो आहोत असे प्रकारे, अशा प्रकारे आपण पोचतच आहोत. महालक्ष्मी ते चर्चगेटला जेवढं वेळ नाही लागत त्यापेक्षा कमी आपल्याला लागतोय कुर्ल्यावर जायला वेळ कोडबीच्या पाण्यापासून. काय नाही, आमच्या भावेश सारख्याला धबधब्याची फिलिंग घेण्यासाठी हे आमच्या भावेशचं छोटं धबधबा,
ए छोटा बाहुबलीचा कडा या, बाहुबली.
छोटा बाहुबलीचा काढा.
हा बघा छोटा बाहुबली,
हे बघ, हे बघ. हा बघा छोट्या बाहुबलीचा कडा.
तर तुम्ही याला चढू शकता का?
बाहुबली डायरेक्ट.
कोण आहे त्याच्यावर चढू शकतो?
ए छोट्या बाहुबलीकडे झूम कर.
तुला झूम करू?
पण पाव ए
हा छोट्या बाहुबली हा बघ,
छोटा बाहुबली ये मेरी
पण पाव
हा बघा आमचा छोटा बाहुबली.
तलवार.
ए पण पावसाळ्याला कोण सर नाही करू शकत, कारण लय गलगलीत आहे. पडला की नाही?
सो गाईज, आता आपण छोटीशी तळी बघू शकता, लवकरच आपल्याला दिसण्यात येईल.
कुठे?
नाही नाही, पण मी तर ऐकलेलं छोटी तली नव्हती, मोठी तली होती.
वाचना बघू, वाचना.
पण ती पावसामुळे ती छो- आता बघू शकता आपण किरवा आहे.
चला इथनं जाऊ.
ते थांब, पिश पिश पाठीस थांब.
ए किरवा कॅप्चर करायचा, किरवा पकडायचा आपल्याला.
इकडे इकडे बरे बघायला.
जा.
कुठे
कुठे आहे रे?
सो गाईज, आता आपण बघू शकता खेकडा आपल्या
दिसला का झूम करून?
हा कर, वर कर, घे अजून वर. कुठे आहे?
नदीतील खेकडा दिसतोय का आपल्याला? तो बघा समोरच, हा बघू शकता आपण खेकडा.
हा बघ, टॅप करायचा, त्याला टॅप करायचा.
मी आता त्याला बघू
मारू काय
थांब थांब
शकतो, जरा पकडण्याचा प्रयत्न करू शकतो,
ए, थांब थांब, अमय अमय पकडण्याचा प्रयत्न कर.
थांब थांब, आम्हाला जाऊ दे, आम्हाला जाऊ दे. जा, कुठं आहे?
पण मी बघतो आता पकडण्याचा प्रयत्न करू शकतो, परंतु तो त्याच्या घरी गेला. तो गेला.
दिसलाच नाही मला तर.
हा बघा त्याचा बीळ, म्हणजे अर्थात आपण त्याचा घरी म्हणू शकतो. बघू शकतो तो इथून असा आत गेलेला आहे.
हे बघा, ज्यांना खेकडी नाही पकडते ते काठी भरतात.
बघा हे असे आमच्या गावचे दलिंदर
पियुष जगताप.
जगताप.
Few moments later.
मला मला नाही घेतला धावायला.
हे बघा, फायनली आपण कुर्ल्यावरती पोचलो आत्ताच. आणि हा बघा आमचा ढोलू बोलू. आणि हे बघा आमचा लांबपर्यंत असा जातो तो. चला फायनली आपण कुर्ल्यावरती पोहोचलोय. आता जायचं आपल्याला झेंडा लावायला.
भावेश, पाय वाटाणीच चाल. गवत बघू शकता तुम्ही केवढं मोठं आहे. भावेशचं पाय जात आहे ढोपरापर्यंत.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे.